मी आता उल्हास मथे जे आहेत गौरापूरमध्ये लोंढारे पाड्यातले, त्यांच्या घरी आहे. आपण अवस्था बघू शकतो की गॅस कसा पडलेला आहे. हे बघा, हे बघा, हे कसं दिसतं ते. अगदी त्यांचे पूर्ण तांदूळ वगैरे जे सगळे भिजलेले आहेत. ही अवस्था बघा. आणि दोघे पण जखमी आहेत, जखमी आहेत ते आता. त्यामुळे कुडूस येथे हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज केले त्यांना. त्यांचे जे कुटुंबीय हे आता आपल्यासोबत दिसतात, त्यांना आपण काही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. हे सगळं सगळं अगदी गादी वगैरे त्यांची जी काय आहे, ब्लँकेट वगैरे सगळं सगळं तांदूळ वगैरे सगळे सगळे येऊन
पाडामध्ये बहुत सारे घरं कोसळली आणि हे काकांचं घर आहे, तर त्यांना पण खूप लागलेलं आहे आणि ते दवाखान्यात आहेत. आणि इकडं खूप सारी घरं आहेत, ते सगळ्यांचे नुकसान झालेलं आहे.
लता कपडा भिजून गेला सगळा. गरीब माणसं आम्ही कुठून पैसा काढू, कुठून आणू? एवढा पत्रा फुटला.
शासनाकडून मदत
आता शासनाकडून आम्हाला लवकरात लवकर मदत भेटली पाहिजे, एवढी आमची विनंती आहे.
आपल्यासोबत आता भारती पडवळी ताई आहेत. त्यांच्या घराचं आपल्याला नुकसान दिसतंय, त्यांना विचारू. ताई, नेमकं काय झालं सांगा जरा.
आम्ही वारा आला तर म्हणजे दरवाजा लावून घेतला ना, आम्हाला पाऊस येईल तर उभून जाईल.
बरोबर.
एकदम वारा आला तर आम्ही खिडक्या बंद करायला दोघी गेलो पोरीच्या, तर तिथं आम्ही उभ्या, तर एकदम वाऱ्याने उडवलं पत्र, अख्खं तिकून नेलं. आम्ही असे तिकडे विपरीत बघतो त्यांना. बरं नशीब तिकडं पडलं ना, आमच्या अंगावर पडलं नाही, म्हणून आम्ही वाचलो. अख्खा आमचा बिछाना चावल बी भिजलं ना, इकडं सगळं खसारा अख्ख्या घराला. जाम आम्ही अशा तिघी पोरी राहिलं उभ्या ना, पोरगा तो तिकडे बाहेर होता घरात. आणि आम्हाला लवकर तर मदत केली पाहिजे. पाऊस पण जवळ आला, आम्ही कुठे राहू आता एवढा? आम्ही खर्च पहिला केला तो पैसे खपला, आता आमचे कुठचा पैसा राहिला गरीबाजवळ? माझा नवरा नाही, कोण नाही, मी दोन पोरी राहता नाही, पोरगा बारसाई नाही, लेकीची पोर आहे.
आपण बघितलं की वाडा तालुक्यातील गौरापूर येथील लोंढारेपाड्यातील अनेकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपण फक्त बातमी बनवून शांत न राहता तातडीने मदत कशी मिळेल यासाठी प्रयत्न नेहमीप्रमाणे करणार आहोतच. दुर्दैवाची बाब म्हणजे ना आमदार ना खासदार कोणीही या पाड्यावर भेट दिलेली नाही, अशी गावकरी खंत व्यक्त करतात. बघूया आता कधी भेट देतात.